प्रेत घेऊन जाणाऱ्या रुग्णवाहिकेला भंडारा शहरातील नागपूर नाका परिसरात अज्ञात टिप्परच्या चालकाने धडक दिली. यात एक जण जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी आरोपी अज्ञात टिप्पर चालकाच्या विरोधात भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा शहरातील नागपूर नाका परिसरात राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 रोडवर दिनांक 22 जून 2024 रोज शनिवारला रात्री 11 वाजून 25 मिनिटांच्या दरम्यान MH 43 AD 0642 या क्रमांकाची रुग्णवाहिका एका इसमाचे प्रेत घेऊन नागपूरवरून सानगडी येथे जात असताना नागपूर नाका परिसरात अज्ञात टिप्परच्या चालकाने रुग्णवाहिकेला धडक दिली. यात रुग्णवाहिकेत असलेला मृतकाचा नातेवाईक जखमी झाला. या प्रकरणी फिर्यादी संजय जोशी, वय 52 वर्षे, राहणार हुडकेश्वर यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे अज्ञात टिप्पर चालकाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कांबडी हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 24 जून 2024 रोज सोमवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.